नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
आज
माध्यमातून या ठिकाणी
अहमदनगर या ठिकाणी नंदनवन लॉन या ठिकाणी
निवडणूक हातात घेतली, परंतु उद्याचा
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार साहेब या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरदचंद्र पवार साहेब या ठिकाणी आलेले होते.
त्या समोरच्या पार्टीवर लक्ष ठेवत राहणं गरजेचं आहे.
अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातील खास करून या ठिकाणी प्रत्येक तालुक्यातून खेडेखेडेगावातून मुस्लिम बांधव या ठिकाणी हजर होता.
अशी नव्हती. आपल्या विजयाची आकडेवारी मतदानाची या ठिकाणी उपस्थित लोकांना
आता सध्या निवडणुकीची वेळ आहे. आपले प्रश्न लोकप्रतिनिधीसमोर मांडायचे, पक्षाच्या प्रमुखापुढे मांडायची वेळ असते.
व्यक्त करतो आणि पवार समोर बोलण्याची संधी
आज आम्ही फार फार आभारी आहोत शरदचंद्रजी पवार साहेबांची, त्यांनी आम्हाला वेळ दिला, आमचं संपूर्ण म्हणणं ऐकून घेतलं. आज या ठिकाणी मी महाराष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रदेश उपाध्यक्ष या नात्याने ठिकाणी खास करून बोललेलो आहे. महाराष्ट्रात ठिकठिकाणी मुस्लिम समाज आज मतदानासाठी तयार झालेला आहे आणि हा महाविकास आघाडीलाच मतदान करणार आहे. महाराष्ट्रामध्ये विशेष करून सर्व महाविकास आघाडी मतदान करणार आहे. मतदार जागरूक झालेला आहे आणि नक्कीच देशामध्ये हे जे इंडियाचं सरकार येणार आहे, महाराष्ट्रात महाविकास आघाडीचे जास्तीत जास्त खासदार निवडून आहेत. महाराष्ट्रातील मुसलमान कुठं कुठं काय करतात, आम्ही त्यांचा जो काय आलेख आहे, जी काय प्रगती त्यांच्या समोर मांडलेली आहे. अहमदनगर जिल्ह्याचं सांगायचं तर खासदार निलेश लंके साहेब निवडून झालेले आहेत. त्याचबरोबर त्या ठिकाणी शिर्डी मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे जे भाऊसाहेब वाकचौरे आहेत, त्यांना सुद्धा आमचे समस्त मुस्लिम बांधव जास्तीत जास्त उत्स्फूर्तपणे मतदाना बाहेर निघून मतदान करणार आहेत. हा, आणि या ठिकाणी खास करून मी सर्व समाज बांधवांना नम्र आवाहन करतो की तुम्ही हे मतदान करावं, जेणेकरून माझ्यावर जे राष्ट्रवादी काँग्रेसने जबाबदारी टाकलेली आहे, ती पार पडत आहे आणि माझं नेतृत्व खाली आपण माझे विचार यापूर्वी ऐकत आले, या सुद्धा निवडणुकीला आपण माझे जे म्हणणं ऐकून आपण जास्तीत जास्त प्रमाणात मतदान करावे, आग्रहाची आपल्याला विनंती. कारण जिल्ह्यातील या मतदारसंघातील लोकांची आशा होता की आज देशाची जी परिस्थिती आहे, देशामध्ये संविधानाला संपवलं जाण्याची प्रक्रिया चालू आहे, त्याचबरोबर लोकशाही धोक्यात आहे. भारत देशाची जी गंगा जमुना समृद्ध जी संस्कृती आहे ती माणसा माणसात धर्माधर्मात भांडणं लावून देण्याचा प्रयत्न या ठिकाणी चालू आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये अहमदनगर शहर असो, शेवगा आहे, गोवा आहे, उमरे आहे, श्रीगोंदा आहे, समनापूर आहे, या सर्व ठिकाणी अशा जातीवादी शक्तींनी गंगा जमुना संस्कृती संपवून माणसा माणसात भांडण धर्माच्या नावावर लावलेली आहेत.
सहा राज्यामध्ये सेवा संघटना अतिशय मोठी आणि ही संघटना
त्यांचा एकच उद्देश होता की ज्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त मतदान आपलं कसं घडवून आणायचं त्या ठिकाणी. परंतु मुस्लिम समाज हा अहमदनगर जिल्ह्यातच नाही तर भारत देशात फार समजदार झालेला आहे आणि इस्लाम धर्माने त्यांना समजदारी शिकवलेली आहे. शांतता, समता हे मुख्य तत्व आहेत आणि त्या तत्वाला जाणून चालणारा मुस्लिम समाज आहे आणि त्या तत्वानुसार मुस्लिम समाज या ठिकाणी शांत आहे. तो कुणाला घाबरलेला नाही किंवा घाबरून शांत नाही, तर जे काय शिकून त्याला भेटलेले आहे त्या शिकवणीच्या अनुसार तो शांत आहे आणि स्वतःच्या कर्तृत्वावर पुढे जाण्याची त्याची इच्छा आहे आणि नवयुवकांची स्वतः खास करून इच्छा आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आज आम्ही देशातील चाललेले मुस्लिम समाजावर अत्याचार, अन्याय, ज्या ठिकाणी NRC आहे, UCC आहे, वक्फ ऍक्ट आहे, हे मुस्लिमचे सार्वजनिक कार्यक्रम आहेत.
जिल्ह्यामध्ये
आम्ही कुठे शहराच्या गटरीबाबत किंवा कधी बोललेलो नाही. जे केंद्रात चालणारे प्रश्न आहेत, यापूर्वी झालेले काही मुस्लिम विरोधी विधेयक आहेत किंवा यापुढे येणारे विधेयक, त्यावर आपण मुस्लिम समाजाबाबत विचार करावा. आम्हाला त्रास देतील असे विधेयक कुठलं पास होऊ नये आणि जे झाले त्याच्यावर पुनर्विचार करावा, अशी खास करून आम्ही त्या ठिकाणी मागणी केली. त्याचबरोबर अहमदनगर जिल्ह्यामध्ये दर्ग्याच्या प्रॉपर्टीवर, वक्फ प्रॉपर्टीवर लोकांच्या अशा काही माफिया आहेत, जे जमीन माफिया आहेत, त्यांच्या नजरा आहेत. गोवा येथील 40 एकर जमीन त्यांची नजर आहेत. त्या ठिकाणी माणसा माणसामध्ये भांडणं लावून दिली त्या जमिनीमुळं. दर्ग्यामध्ये मूर्ती आणून ठेवल्या, त्या ठिकाणच्या नागरिकांवर बहिष्कार टाकला, त्यांना देशोधडी लावण्याचा प्रयत्न आहेत. आता 100 कोणी दिवसापासून त्या ठिकाणी उपोषण सुरू आहे, तरी त्याची दखल कुठे घेतली जात नाही. उमरे आहे, त्या ठिकाणी शिक्षिका आहे, शिकवणी करते, लोकांना शिकवते, त्या ठिकाणी तिथे त्याच्यावर त्याला धर्मपरिवर्तनाची केस टाकली. 4 जे गुंड होते त्यांनी केली, त्या 4 गुंडाचा आमच्या जिल्ह्यातील काय महान नेत्यांनी त्यांचा सत्कार केला आणि त्या महान गुंडाने नंतर वकील दाम्पत्याचा मर्डर केला.
नगर दक्षिणच्या भागामध्ये
त्यांना ते संपलं ते संपूर्ण कुटुंब. म्हणजे या जिल्ह्यामध्ये दादागिरी, गुंडगिरी आणि अशा प्रकारचे वातावरण तयार केलेले आहेत, जेणेकरून माणसा माणसात कशी भांडणं लागतील याचा प्रयत्न केला. अशा परिस्थितीमध्ये आता लोकसभेची निवडणूक आलेली आहे. गोवा असो, उमरा असो, शेवगावमध्ये ज्या मेलेल्या माणसावर केसेस दाखल केला, असे कित्येक प्रश्न आहेत त्या ठिकाणी. या सर्व प्रश्नाचा आम्ही खास करून शरद पवार साहेबांकडून आम्ही केलं आणि आम्ही हे सुद्धा सांगितलं, आशेचा किरण आता आपण सध्या देशामध्ये आपण दिसत आहात. त्या दृष्टिकोनातून आम्ही तुमच्याकडे आता या मागण्या करत आहोत. आम्ही आज कुठलं लेखी निवेदन दिलेलं नाही. शरद पवार जाणकार नेता आहेत, जाणता राजा आहेत, त्यांना सर्व गोष्टी माहिती आहेत. ते सर्व समाजाला घेऊन बरोबर यापुढे चाललेले आहेत. याच्या पुढे सुद्धा चालून त्यांची धमक आहे, विचार आहे. शरद पवार एक विचारधारा आहे. त्यामुळे आम्ही समाजाचे सर्व गाराणं दुखणं आज अहमदनगर जिल्ह्यातील सुमारे 500-600 वर येऊन मुस्लिम बांधवांनी त्यांना दाखवून दिलेलं आहे, त्यांच्यासमोर मांडलेलं आहे. मला निश्चित आशा आहे परमेश्वराकडून की आमची जे काही अशी जातीवादी लोक आहेत त्यांना परमेश्वर सद्विवेक बुद्धी देईल आणि आम्ही ज्यांना प्रोत्साहन करतो, मग माजी आमदार निलेश लंके साहेब जे खासदारचे उमेदवार आहेत, आम्ही त्यांना मतदान करतोय, त्यांना मदत करतोय, शरदचंद्रजी पवार साहेबांना मदत करतोय. येणाऱ्या काळामध्ये ते नक्कीच आमच्या समाजाकडे लक्ष देतील, आमच्या समाजाच्या मागण्या मान्य करतील, आमच्या समाजावर त्यांचा नक्कीच आमच्या प्रगतीमध्ये हातभार लागेल यामध्ये शंका नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.